निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
जुन्या वादातून टोळक्यानं पालघण उगारून वाहनांची तोडफोड करून नुकसान केल्याची घटना लोणी काळभोर भागात घडली आहे. हा प्रकार रविवारी घडला असून पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले आहेत. रवींद्र झेंडे यांनी याबाबत लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. झेंडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी अविनाश कामटे, प्रसाद दत्तात्रय जेटीथोर, अक्षय पवार, गणेश घोडसे यांच्यासह इतर तीन जणांवर I P C चारशे सत्तावीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा सह आर्म ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायदा, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. रवींद्र झेंडे आणि अविनाश कामटे यांच्यात किरकोळ वाद झाला होता. याचा राग मनात धरून आरोपी अविनाश आणि त्याचे साथीदार झेंडे यांच्या घरासमोर रविवारी दुपारी एकच्या सुमारास आले. त्यांनी पालघण उगारून परिसरात दहशत माजवली. झेंडे आणि त्यांच्या साडूच्या दुचाकीची तोडफोड करून दहशत माजवली. तुम्हाला आणि तुमच्या मुलाला जीवे मारून टाकतो अशी धमकी आरोपींनी दिली, असे झेंडे यांनी फिर्यादीत म्हटलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार तपास करतायत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.